आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
19 जून 1966 शिवसेनेची स्थापना ज्यावेळी झाली त्यावेळी बाळासाहेब ठाकरे बरोबर मी त्यावेळी 14-15 वर्षाचा होतो आणि मी शिवसेना फाउंडर मेंबर आहे. सध्याच्या घडामोडीवर मुंबईची जनता, मुंबईचा माणूस, मुंबईचा मराठी माणूस याच्यावर खूप अन्याय होतोय. म्हणून मी माझी हिंमत करून, मला हे सगळे ओळखतात, हे उबाठा, शिंदेसेना सगळे ओळखतात. मी त्यावेळी आनंद दिघेंची संपर्क करत होतो ज्यावेळी दाढी नव्हती त्यावेळी चांगला संपर्क आहे. तर आज मी शिवसेना स्थापना सदस्य म्हणून हिंदू हृदय सम्राट ज्येष्ठ शिवसेना आम्ही स्थापन केलेली आहे जुलै महिन्यातच. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो राज्याभिषेक झाला त्यावेळी आम्ही स्थापना केली होती आणि आमच्या 2-3 कॉन्फरन्स झालेले आहेत या ठिकाणी. पण नंतर जरा आम्ही थोडा वेगळाच विचार करत होतो
आजची प्रेस कॉन्फरन्स.
आणि जसजसा आम्हाला ज्येष्ठ शिवसैनिकांचा पाठिंबा मिळत गेला त्याप्रमाणे आम्ही आमच्या कार्याची वाटचाल केलेली आहे. आणि आज आम्ही काही कारणास्तव ज्या 9 जागा आम्ही आज डिक्लेअर करणार होतो, पण राजकीय घडामोडी जरा जोरात चालू आहे, कारण मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव त्याची उमेदवारी थांबलेली आहे आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची पण उमेदवारी थांबली आहे. ही जरा टॉप लेवलची आहे उमेदवारी, म्हणून आम्ही थोडंसं एक पाऊल मागे घेऊन आम्ही येणाऱ्या 4 दिवसामध्ये आम्ही परत एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. आणि आमच्या पहिली आम्ही उमेदवारी बारामती ही आज जाहीर करतोय. 12 एप्रिलला मॅडम पक्षाच्या अध्यक्ष आहेत सौ छायाताई गोरे या 12 एप्रिलला 12 वाजता
नाव.
आम्ही तिकीट भरणार आहे बारामतीला. आमचा उद्धव ठाकरे सेना आणि एकनाथ शिंदे सेना यांचा आमचा काडीचाही संबंध नाही आणि आमचे कुठले वाईट द्वेष नाही आहेत, काही दुश्मनी नाही आहे, काही वाईट असं काहीच नाही आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हक्क आहे उमेदवारी करायचा.
कुठला विषय घेऊन आपण उतरणार आहात, आपले उमेदवार उतरणार आहेत?
आमचा विषय हाच असणार, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. कारण का, बाळासाहेब ठाकरेंचं तत्व हे मराठी माणसासाठी आणि जे लोक मराठी माणसाच्या नावावर ज्यांनी आपले पक्ष स्थापन झालेले आहेत ते थंड झालेले आहेत, त्यांचा जोर कमी झालेला आहे. का? त्यांच्या सभेला जोर होतो पण मतदानाला जोर नाही. कारण का की लोकांचा विश्वास नाही आहे. तर हे असं प्रकरण जनतेला माहीत झालेलं आहे आणि जनता खूप हुशार आहे. यावेळी वेगळ्या प्रकारचं निवडणूक होणार आहे आणि मोठी निवडणूक होणार आहे. मोठी म्हणजे मोठी.
किती उमेदवार निवडून येतील तुमचे?
आता कमीत कमी मी तरी म्हणतो मुंबईचे आम्ही 25 उमेदवार तरी निवडून आणणार.
किती जागा लढवणार?
जागा आम्ही 48 लढवणार नाही, पण आता पहिला टप्पा झालाय कुठला, विदर्भाचा. तर दुसऱ्या टप्प्याचा आता चालू आहे. आता 4 तारखेला प्रकाश आंबेडकर साहेब तिकीट भरणार आहेत आणि 4 तारीख म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लग्नाचा वाढदिवस 132वा. त्यांचं लग्न भायखळा मच्छी मार्केटमध्ये झालेलं आहे आणि तो दिवस म्हणजे 4 एप्रिल होणार आहे. 14ला बी टीम होता, 19ला पण बी टीम, आणि आता आघाडीमधून बाहेर म्हणजे बी टीमच आहे. ते आता काय झालंय काय नाही माहिती आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि हे असं करून जनतेला फसवणं, त्यांच्या मागे समाज नाही, त्यांच्या मागे समाज नाही. जो माणूस भारतीय जनतेला आणि महाराष्ट्र जनतेला उल्लू बनवत असेल तर त्याला आम्ही विरोध करणार.
सरळ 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 उल्लू बनवतोय. तुम्ही, मी नाव घेत नाही पण तुम्ही समजून जा. तिकडे मोदी साहेब भारताचे पंतप्रधान होते, ते हे महाविकास आघाडी फोडायच्या तयारीत आहे आणि हा माणूस विरोध करतोय. अरे पहिलं अस्तित्व काय आहे? मनसे सारखा 3 जागा मागतोय. तिथे समाजवादी पार्टी काँग्रेसला मला वाटतं 8 की 9 जागा देतात आहे, ते ऐकतात आहे. या ठिकाणी छोटे छोटे पक्ष आहेत, एका एका उमेदवारीवर आपला संतोष आहे. 15-25 जागा द्या, 15, पण काय तुम्ही काय निवडून निवडून आलेले आहेत काय? तुमचं मागे काही योगदान आहे का? निवडून येणारे आहेत का? माझं सरळ सरळ मत आहे, तुमचं मत कुठल्या एका पक्षाला जर नुकसान होत असेल तर मतदान करूच नका. अहो करा, काही करा, नोटा करा, काही करा, पण त्याला देऊ नका. माझा काही दुश्मन नाही, विरोध नाही, नुकसान होतोय हो. हा गुमराह केला जातोय, गुमराह नाही झाला पाहिजे, गुमराह.
पक्ष म्हणूनच होते. माझी खूप इच्छा आहे की जनतेची सेवा करावी. आणि आता हे जे घराणं आलेलं आहे, ठाकरे घराण्यांचे उमेदवार म्हणा, पवार घराण्यांचे उमेदवार, ते सोडून तुम्ही नवीन उमेदवाराला तुम्ही निवडा, चांगला उमेदवार. आणि माझीही तीच इच्छा आहे, त्यासाठी म्हणून मी उभा राहिलेली आहे बारामती मतदारसंघात.
बहुजन विकास आघाडी,
87448744.
प्रकाश शेडके साहेब यांनी एक आघाडी तयार केलेली आहे
कॉल केलेला तुम्हाला.
आणि त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. तसं काय अजून जाहीर झालेलं नाही, आपल्या मनानेच ते लोक बोलतात आहेत की पाठिंबा दिलाय, असा काय पाठिंबा वगैरे कोणी दिलेला नाही.
गोरेगाव सौ छाया.
परंतु ज्येष्ठ शिवसेना आमचा देखील विचार आहे की बऱ्याच छोट्या मोठ्या पक्षांना घेऊन आम्ही देखील आघाडी उघडण्याचा प्रयत्न करणार आहोत. इलेक्शनला अजून भरपूर वेळ आहे, काय एवढी घाई करायची गरज नाहीये.
आनंद दिघे सेना याचं वेगळं कारण आहे, कारण आनंद दिघे सेनेचं जास्त कार्य हे ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, वाडा ह्या भागामध्ये जास्त आहे. मुंबईमध्ये चंद्रकांत वायरकर, चंदू मास्तर हे शिवसेने सांभाळायचे आणि ठाण्यामध्ये आनंद दिघे सांभाळायचे. यामुळे शिवसेनेचा फार विकास झालेला आहे. परंतु काही कारणास्तव फार मोठा अनर्थ झालेला आहे, अपघाती निधन झालेलं आहे आनंद दिघे साहेबांचं. आणि ते काय झालं, कसं झालं, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.